अमाय बाई, संध्याकाळी कामावून या थकून अन दारापुढं पसारा दिसला म्हणजे एवढं डोकं खराब होते, असं वाटतं किती बोलावणं काही नाही. आणि हे बुढीचं असं काम आहे, घरातले काम तर नाही करून ठेवणार पण जास्तीचे काम करून ठेवते. आता काय साफसूफ केलं काय माहित, हा काही साफसूफ केलं असं आणि आणून ठेवलं इकडे सुपड्या, असं नाही का जिथं तिथं बरोबर नेऊन ठेवलं पाहिजे. आता हे कोण उचलून ठेवन, माझ्यासाठी काढून ठेवलं असन तिनं. जाऊ दे, मी काही बोलत नाही आता. एक तर दिवाबत्ती लावायचा टाइम राहते संध्याकाळी, चुपचाप घरात नेऊन ठेवतो, झाडू लावतो, भांडे घासतो, मस्त दिवा लावतो आणि स्वयंपाकाला लागतो. आता संध्याकाळी काही मी वटवट करत नाही, शांततेनं राहतो मस्त चुपचाप. नाही तर मग लोक बोलेच म्हणते माई गलती नाही राहणार तरी रुपाच बोलते, रुपाच बोलते, रुपाच्याच तोंडाले लय जोर आहे. आता मी काय बिनाकामी बोलत असन काय, आल्याबरोबर डोकं खराब होते म्हणून बोलतो मी, पण आज नाही बोलत, आज मी शांत राहतो. किती बोलन काही करन तरी बुढीच्या डोक्यात तर काही घुसतच नाही, जसे आले तसंच. चाल बाप्पा उचलून ठेवतो, हातपाय धुतो आणि लागतो कामाले. अमाय काय झालं बाबा यायले आता? सकाळी तर चांगलेच होते कामाले गेले तेव्हा, काही ताप गी आला का यायले? काय झालं हो? राणीचे बाबा काय झालं, काऊन झोपले? हा तब्येत गिब्येत बरी आहे तुमची?
काही नाही झालं मले, ठीक आहो मी.
काय हो, तुम्ही तर कामाले गेले होते सकाळी डब्बा बांधून, आ आणि पिऊन कुठून आले म्हटलं? गेले का नाही गेले आज कामाले का आले वापस?
गेलो होतो मी कामाला गेलो होतो, कामावरून आलो मी, पाच वाजता आलो.
काय बाप्पा किती नालकट बेश्रम आहे तुम्ही. आ तुम्हाला माहित आहे, चांगल्यानं माहित आहे दारू ना आपल्या घरी भांडणं होते, तरी पिऊन येता न तुम्ही, तरी पिऊन येता, कधी सुधरान काय माहित.
रुपा, नेहमी नेहमी पेतो काय मी? एखाद्या दिवशी येतो पिऊन, तर त्याच्यात काय एवढं घन घन करा लागते? आलो न चुपचाप झोपलाय ना मी, काही बोलून राहिलो काय तुले?
हो झोपले आहे, पण म्हटलं सोडा नाही लागत का दारू? हा किती दिवस प्यान तुम्ही? महिना दीड महिना चांगले राहता आणि येऊन जाता मग आखरी आपल्या अवकातवर जसे ते तसे.
रुपा, मी का म्हणतो तुले, कामावरून आली न तू, मग मस्त हातपाय धुये, चहा बनव, चहा पे अन काम करतो शांततेनं, बोलू नको, आराम करू दे मले.
बरं ठीक आहे, काम करतो. आणि मी काय म्हणतो, एवढी नका पेत जाऊ आता, बंद करा.
हो हो ठीक आहे, आज घेतली, आता नाही घेणार मी.
आणि मी काय म्हणत होते, ह्या हप्ती म्हटलं तुम्ही मस्त हप्ताभर कामाले गेले तर दे जा बरं म्हटलं हजार एक रुपये, शांता मावशीचे देऊन देऊ म्हटलं, दोन हजार उधार आहे तर हजार रुपये देऊन देऊ, मग हजार रुपये राहते.
हप्ताभर कायले गेलो मी कामाले? दोनच तर दिवस गेलो कामाले, अन कुठून तीन हजार रुपये?
काय बोलता हो, दोनच दिवस गेले तुम्ही कामाले? आ आणि डब्बा तर रोजच नेऊन राहिले तुम्ही. आ रोजच तर देऊन राहिले मी डब्बा बांधून तुम्हाला. हो, आणि डब्बा तर मी तुम्हाला रोजच बांधून देत होती, मग कुठं जात होते तुम्ही रोज डब्बा बांधून? पार्टी करायला हा का घुमायला जात होते?
मला नाही माहित कुठं जात होतो तर. म्हटलं ना मला आराम करू दे, बोलू आपण उद्या, बोलू शांततेनं.
उद्या बोलू ना आज बोलू नाही, सांगा मला पहिले. आ तुम्ही म्हणून राहिले ना दोन दिवस कामाला गेलो तर बाकी दिवस कुठं गेले म्हटलं तुम्ही? डब्बा बांधून जात होते तर कुठं जात होते सांगा आता मला, उत्तर द्या.
उत्तर द्या म्हणजे काय? तू काय वकील गिकील होय काय उत्तर द्या म्हणतं?
अमाय कसे बोलून राहिले तुम्ही? ह्या वकील गिकील होय काय कोण मी विचारू नाही काय तुम्हाला? हा तुम्ही म्हणून राहिले ना दोन दिवस कामाला गेलो तर बाकी दिवस कुठं गेले म्हटलं मग? हा सांगा ना, सांगा मले कुठं गेले काय गेले सांगा, माहित नाही पाहिजे काय मले? मस्त घरून डब्बा बांधून जाता, जातो बाबी जातो कामाले, विचारत नाही म्हणून. हा सांगा ना कुठं गेले ते मग एवढ्या दिवस? दारू तर नाही पाजली तिकडे कोणाले? हा दारू मध्ये पैसे खर्च केले असन ना, कामाचे पैसे भेटले असन तर, अन म्हणता दोनच दिवस कामाले गेलो काय सांगू बा म्हणून.
रुपा, आजच पेलो ना मी दारू, रोज रोज पेतो काय? हा सांग, याच्या पुढे आलो काय मी पिऊन?
आज पेलो आज पेलो तर पाजले असन ना तुमच्या संगच्या मित्राइले, तुमच्या संगत राहतेच मग दोन चार लांडगे बिना कामाचे.
तू ना लय जास्त बोलून राहिली हा, लय तोंड फुटला आता तुले. शांत राय बरं तू, जाय घरात जाय, काम कर. आल्याबरोबर तोंड नको वाजवत जाऊ. कामावरून आली ना हातपाय धुई, दिवा लाव, हा अगरबत्ती लाव. आल्याबरोबर कटकट लावतो घरात.
हो कटकट लावतो ना मी, मला सवयच आहे कटकट लावायची, बिना कामाचीच बोलतो मी. आ बिना कामाची बोलून राहिली का तुम्हाला सांगा ना मले. तरी मी विचार केला, आल्याबरोबर म्हटलं बोलत नाही कोणाले, शांततेनं काम करतो, झाडू लावतो, भांडे घासतो, हा आणि आरामात स्वयंपाक करतो म्हणत होती, पण तुम्ही बोलाले भाग पाडताच ना मले. कधी बुढीले बोला लागते कधी तुम्हाला बोला लागते, दोघाही माय लेकानं माय जीव खाऊन ठेवला.
तमीज न बोल ना, आ तमीज नाही शिकवली काय तुया माईनं? बुडी म्हणत सासू आहे ना तुई, तमीज नाही आहे काय? आ तोंड सांभाळून बोलत जाय, नवरा होय मी.
हो आरती ओवाळतो ना तुमची, हा आरती ओवाळतो, तोंड सांभाळून बोलत, लय चांगले वागून राहिले ना तुम्ही, लय चांगले दिसून राहिले. आ असे पिऊन येता लोकाले तालं दाखवता, चांगले म्हणत असन तुम्हाला.
लोक काय पेतच नाही काय? मी एकटा पेतो काय गावात? आ बाकीचे लोक पेत नाही काय?
बाकीच्या संग काय करा लागते तुम्हाला? आ बाकीचे पेव नाही पेव काय घेणं देणं? आ तुम्ही चांगले राहत जा ना, तुम्ही सोडा ना दारू. तुम्ही दारू सोडा तर तुमचं भलं होईन, आपलं भलं होईन का लोकांचं भलं होईन सांगा ना.
मी म्हटलं आता मस्त हप्ताभर कामाला गेले तर शांता मावशीचे हजार रुपये देऊन देईन म्हटलं. आ बाई ड्रेस म्हणत होती तर तिले घेऊन देईन म्हणत होती पाच सहाशे रुपयाचा ड्रेस, बिशी भरायची आहे. आ कसं नाही समजत तुम्हाला, दारू दुडवता पैसे. शांता मावशीचे पैसे किती दिवसापासून देवाचे? आ मागत नाही म्हणून काय द्या नाही लागत काय लोकांचे पैसे? आ आणि किराणा सामान आणला होता ते तीनशे रुपये उधार आहे, उधार घेतलेले पैसे द्या नाही लागत काय म्हटलं वापस? काय कर्ज करूनच ठेवता काय अंगावर दुनिया भराचं, देणं नाही होणार तेवढं. तुम्हाला तर नाव अक्कलच नाही, सांगाच लागते सांगाच लागते कोणती गोष्ट, याचे देवाचे आहे त्याचे देवाचे आहे. हा आणि पैसे नाही राहिले तर मग मला पाठवता, याच्या घरी जाय मागाले आणि त्याच्या घरी जाय मागाले.
बरं ठीक आहे ना, देऊन देऊ पैसे कोणा कोणाचे आहे तर. आता पळून चाललो काय आपण, हाव ना गावातच देऊन देऊ पंधरा दिवसानं.
हो आता पंधरा दिवसानं तुम्हाला लॉटरी लागून राहिली ना, हा पंधरा दिवसानं देऊन राहिले म्हणते तुम्ही. मोठ्या भारी ड्युटीवरच आहे, आता तुम्हाला पगारच लागून येते, पंधरा दिवसानं द्यायला चालले पैसे तर. आता मस्त हप्ताभर कामाला गेले तर दोन अडीच हजार आले असते ना पैसे. हा काय केले सांगा तुम्ही.
रुपा तुले म्हटलं ना पैसे देऊन देईन मी, थांबून जाय तू. हा हप्ताभर थांबून जाय, देऊन देतो मी. शांता मावशीचे देऊन देतो, अजून ते सुभाषचे आहे त्याचे तीनशे रुपये देऊन देतो, अजून कोणाचे राहिले सांगून दे, त्याचे देऊन देतो मी पंधरा दिवसात.
काय मॅक माणूस आहे बापा, पंधरा दिवसात देतो पंधरा दिवसात देतो, कुठून द्यान पंधरा दिवसात पैसे? मला तर काही समजत नाही. कामाले जाता तर लोकायले दारू पाजता, दारू पेत जा अन दारूवाल्याचे लेकरांना बायको पोसत जा म्हटलं तुम्ही.
रुपा किती पाहिजे तुले पैसे बाजाराले सांग. हजार रुपये पाहिजे काय? देतो ना तुले हजार रुपये देतो मी उद्या बाजारासाठी. पण आता तू शांत राहतं काय, शांत राह, आराम कर.
अशा हे बैताळ माणूस मले म्हणते आराम कर, तुम्ही करा आराम. हा तुम्हाला आराम करायची आवश्यकता आहे. तुम्ही आले पिऊन, मी नाही आले पिऊन. हा ना तर दहा तारखेची बीशी आहे, हा बीशीत दोनशे रुपये भरा लागते, कुठून आणू मी आता? हा माय कामाचे पैसे भेटन काय मले? मावशीले म्हटलं काटून घे जा मावशी, दोन दिवस कामाले आली तर. आता म्हटल्यावर डबल मागायला जाईन का मी मावशी पैसे पाहिजे म्हणून? हा आणि आता हे म्हणे ड्रेस पाहिजे ड्रेस पाहिजे लाचा पाहिजे, तिले सहाशे रुपयाचा लाचा घेऊन देईन म्हणत होती. आता काय सांगू तिले? कुठं काय केले पैसे सांगा तुमच्या पोरीले. हा देजा तिले हिशोब.
असं असं ड्रेस पाहिजे काय? घेऊन देईन ना, घेऊन देईन माया पोरीले घेऊन देतो मी, हजार रुपयाचा लाचा घेऊन देतो.
हो हजार रुपयाचा लाचा घेऊन देता ना तुम्ही, लय पैसेवाले आहे ना, हजार रुपयाचा लाचा घेऊन द्याले. बाजाराची तर सोय नाही लागत आणि हजार रुपयाचा लाचा घेऊन देऊन राहिले तुम्ही.
उपाशी आहे काय तुम्ही? हा जेव्हा खावायला नाही भेटून राहिलं काय तुम्हाला? दोन टायमिले आहे ना खावाचं आपल्या घरी, मग कायले ओरडून राहिली? आणून देईन मी उद्या बाजार करून, बोलू नको तू. हा जाय कामं कर घरात, बनव चहा गी बनव, आईले दे बाईले दे आणि मले आणून दे.
चहा कायले पेता तुम्ही? जा ना दारूच्या अड्ड्यावर दारू प्याले. कमी झाली ना अजून थोडीशी घेऊन घ्या.
हा तिची बहीण रुपा, रोज रोज पेतो काय मी? आजच आलो ना पिऊन. हा मग शांत राह ना आता, आजच्या दिवस शांत राह, उद्यापासून लागतो मी कामाले. कामाले जाऊ जाऊ थकून जातो, एखाद्या दिवशी घेऊन घ्या लागते.
असं असं कामाले जाऊ जाऊ थकून जाता नाही तर मग दारू पेल्यानं काय एनर्जी येते काय म्हटलं? आ ताकद येते काय मग शरीरात? मी नाही करत काय काम? आ सांगा बरं, मी नाही करत काय काम? तुमच्यापेक्षा जास्त काम तर मीच करतो. सकाळी लवकर उठा, स्वयंपाक बनवा, आ तुमचा डब्बा बांधून देतो, बाईची तयारी करून देतो शाळेत जाते तर, आ मग माया डब्बा बांधतो, अजून आई आहे, आईले जेवणा खावणाचं द्या, आ सगळे घरचे काम करून कामाले जातो आणि तिकून आल्यावर बी झाडू लावा, भांडे घासा, स्वयंपाक बनवा. आ जेव्हा मी झोपतो तेव्हाच माझ्या हात रिकामा राहते असन, नाही तर कामच काम कामच काम चालूच राहते, हे काम तर ते काम. हा सांगा ना मग मले जा लागन प्याले उद्यापासून दारूच्या भट्टीवर. आ तुम्ही जाता तर मले घेऊन चालत जा बरं तुमच्या संग, मी एक एक पॅक मारत जाईन मग.
हा तिची बहीण पागल झाली काय व? आ दारू प्याले बाया जात असते काय?
नाही नाही, बाया थोडी जाते, बायाले मना आहे ना दारू प्याले, है ना, फक्त माणसाले चालू आहे, माणसासाठीच आहे दारू. माणसंच थकते ना कामाले जाऊ जाऊ, बाया थोडी थकते. हा फक्त माणसालेच जीव आहे. बाया काय दगड होय ना दगड, काम करू करू दगडासारख्या झाल्या.
रुपा झालं असन ना आता. आ काय म्हणत असन लोक, संध्याकाळ नाही झाली तर लागलं यायचं कटकट कटकट. आ
म्हणू द्या ना मग म्हणते तर, आ चांगलं वाटत असन ना गावातल्या लोकांना तमाशा दाखवाले, आ चांगलं वाटत असन तुम्हाला.
मी कटकट करून राहिलो का तू कटकट करून राहिली? आ कोण कटकट करून राहिलं?
हो तर मी बोलून राहिली तर गलती कोणाची आहे? तुमची आहे का माई गलती आहे? हप्ताभर कामाले गेले आणि म्हणता दोन दिवस कामाले गेलो, आ मग बाकीचे पैसे कुठे गेले सांगा ना, बाकी दिवस कुठे गेले? हा बिगार भरायला जात होते काय मग? बोलाले काऊन लावून राहिले मग? हा आजही काय माहित बाप्पा कामाले गेले का नाही गेले, तर पाच वाजता आले म्हणता घरी, आता पाच वाजता आले का दुपारी आले माहित नाही. आता विचारन ना मी आपलीच्या बुडीले.
बरोबर विचारून घेजो, मी का खोटा बोलून राहिलो काय?
खोटा बोलून राहिलो काय म्हणजे? खोटे नाही तर काय खरे बोलून राहिले का तुम्ही? हा मग हप्ता भरापासून मी डब्बा बांधून देतो तुम्हाला, तर कुठे नेता मग डब्बा? आ घरून डब्बा बांधून जाता तर दिवसभर काय जंगलानं घुमता काय मग?
बरं एक काम करतं काय तू, शांत राहतं काय? आ जे काही बोलायचं आहे, काय विचारायचं आहे काय नाही, आ उद्या विचारजो ना मले शांततेनं.
काहून उद्या विचारू मी? हा काहून तुमचं डोकं काम नाही करून राहिलं काय?
मले आराम करू दे तू, आराम शांततेनं. आ एक दोन घंटे झोपतो मी, मग बोलू आपण दहा बारा वाजता.
हो हो दहा बारा वाजेपर्यंत जागी राहतो ना मी विचारपूस कराले, दुसरे कामच कोणते आहे मले? तुमच्यासारखी रिकामी नाही बसली मी. मले काही नका सांगू, आखरी म्हणतो मी, तुम्ही जेवढ्या दिवस कामाले गेले तेवढ्या दिवसचे पैसे लागन मले उद्या. हो ना तर सगळेचे देऊन टाकतो मी. काही करा मले, तुम्ही कोणाच्या घरी घाण राहा नाही तर काही राहा, नाही तर त्या दारूवाल्याच्याच घरी घाण राहा, पण मले पैसे लागन म्हणजे लागन, नाही तर सांगितलं नाही म्हणजा.
बरं ठीक आहे, देऊन देईन तुले पैसे, पण आता जातं काय तू घरात जाय, काम कर.
काम कर काम कर, मी काम करतो आणि तुम्ही टाइमपास करा.
पाया लागू काय तू या सांग आता, पाया लागू काय? जातं काय घरात, करतं काय काम? हा जाय बरं जाय, बाईले पाय कुठं गेली तर आवाज दे तिले.
जा ना, तुम्ही काऊन नाही पाहत? तुम्ही तर पाच वाजतापासून येऊन बसले ना घरी. आ मग कुठं गेली काय गेली माहित नाही काय तुम्हाला?
इथंच खेळत होती ते अंगणात, अंगणातच असन दे बाईले आवाज दे बरं.
पाहत बसा तुम्ही कुठं गेली तर. आता घरचे काम सोडून मी ना तिले पाहिले जाईन काय मी गावात? आ तुम्ही भांडे घासून ठेवा, मग मी जातो तिले पावाले.
ह तिची बहीण आता मले भांडे घासायला लावतं काय मग?
काऊन भांडे नाही घासत काय? आ जेवता कसं येते, दारू कसं पेता येते आणि भांडे नाही घासता येत?
एक काम कर रुपा, खरंच सांगतो मी, मले आराम करायचा आहे, मले झोपू दे बरं, मग बोलू म्हटलं ना.
काय माणूस होय बापा, कधी सुधरन? जीव तर जीव असा होते, पकडाव चांगलं आणि चांगलं पिटाव चांगलं, नाही नाही म्हणेपर्यंत. चांगली सुताई द्या लागते तुमची एखाद्या दिवशी. आता त्याला ऐकायला नाही जाऊन राहिलं, बहिरे झाले न ते, किती बोलन मी तर. काय माणूस आहे बापा, डोकं खराब करून ठेवते आल्याबरोबर. चाल बापा, ह्या पोरीले पाहतो कुठं खेळून राहिली तर, आणतो तिले बोलावून. घरी आल्याबरोबर हे नाही ते, ते नाही ते, झोमाळ राहतेच माया मांग. बाई आ बाई, बाई आ बाई.